आई कुठे काय करते या मालिकेतील अनिरुद्ध म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते Milind gavli यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केले आणि व्हिडिओ शेअर केले. या पोस्टमध्ये ते म्हणतात, कोणाची हिंमत झाली नाही पण कांद्याने रडवलं. काल शूटिंगमध्ये मला कांदा कापायला लागला, डोळ्यातून पाणी यायला लागलं, जी सीनची गरज होती. मी म्हणजे अनिरुद्ध पहिल्यांदा कांदा कापतोय आणि त्याच्या डोळ्यातून घळाघळा पाणी व्हायला लागतं. त्याला काही दिसत नाही पण तो वैतागतोय आणि म्हणतोय, काय कटकट आहे ही, काय फालतूगिरी आहे, कशाला आलोय मी इथे. आणि नंतर त्याला जाणीव होते की स्वयंपाक करणं काही साधी गोष्ट नाही. पूर्वी त्याला वाटायचं स्वयंपाक करणाऱ्या बायका फार मोठं काही काम करत नाही, स्वयंपाक करणं म्हणजे काही रॉकेट सायन्स नाही, कोणीही करू शकतं अशी त्याची धारणा होती. पण प्रत्यक्षात त्याला जेव्हा स्वयंपाक करायला लागला त्यावेळी त्याला ही जाणीव झाली की हे काही फार सोपं नाहीये. पण आता प्रत्येक आयुष्यामध्ये किती लोकांना ही जाणीव असते की जी माऊली स्वयंपाक करते, पण आता खरंच किती लोकांना ती जाणीव झाली आहे त्याची किती कष्ट असतात ते अन्न तयार करण्यासाठी. पण हल्ली अनेकांना मी बघतोय की खाताना तोंड वाकडी करतात, चवच आली नाही असं देखील म्हणतात, किंवा आपण काहीतरी बाहेरून मागू, घरी बनवलेलं बेचव आहे. आणि हल्ली तर काय स्विगी, झोमॅटो अशा असंख्य ॲप्स आलेले आहेत ज्यांच्याने आपण 15 ते 20 मिनिटात आपल्याला हवं ते मागवू शकतो. आणि आजकालची मुलं सर्रास बाहेरून अन्न मागवतात. 150, 200, 250 मध्ये तुम्हाला तुमचे घरपोच मिळते अन्न, पण त्या अन्नाला घराच्या अन्नाची सर येईल का? किंवा ते किती हायजेनिक असतं, कुठल्या प्रकारच्या तेलात वापरलेलं असतं, किती स्वच्छता बाळगलेली असते, येणाऱ्या कशा पद्धतीने घेऊन येत असतील, हे सगळं राम भरोसे आहे. जसं जसं आपण ॲडव्हान्स होत चाललोय ना, तसं असं आपण परावलंबी देखील होत चाललोय किंवा सोपं करण्याचा प्रयत्न करतोय किंवा आपल्या तब्येतीची वाट लावून घेतोय, आपल्या शरीराची वाट लावून घेतोय. असं नाही का? मी कधी बाहेरून अन्न खात नाही, पण गिव्ह अँड चॉईस. जर एखाद्या माऊलीने तिच्या घरात बनवलेलं अन्न असेल आणि बाहेरचं जर्नल अन्न असेल तर मी घरचंच खाईन, मग ती माऊली कोणाचीही असो. आज आपण कोणी नाही पण कांद्याने मात्र मला रडवलं. पण त्या अश्रूबरोबर माझे पुन्हा एकदा डोळे उघडले. प्रत्येक अन्न शिजवणाऱ्या व्यक्तीचे मनापासून आभार मानायला हवे, त्याच्या कष्टाची कदर करायला हवी. थोडं कमी थोडं जास्त असेल तरीसुद्धा मनापासून त्याचं ग्रहण करायला हवं, तरच आपली तब्येत कायम चांगली राहील. असा छानसा मेसेज Milind gavli यांनी सोशल मीडियावर शेअर केला. एकूणच तुम्ही किती बाहेरचं अन्न प्रिफर करता आणि घरातलं अन्न प्रिफर करता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.